हाय नमस्कार. तर आज बघा आषाढी एकानिमित्त सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही बघा इथं पेरू खात बसलो होतो आणि नाना आहेत ना रानात ना आले तेव्हा केळं घेऊन. बघू का तिथं केळं? हा होय,
एकात केळं घेऊन आलेत नाना.
केळं घेऊन आल्या तर एका तिकडूनच. सकाळी म्हणलं होतं केळं आणा, तर एवढे मोठे केळं घेऊन आले. तर दादाला पण केळं आवडते, दादाला तर केळ द्यायची. एका जागेवर सालं टाका. पिल्लूच्या आवडीचे लय केळ आहेत, हे का ना पिल्या? हा अयो,
मी आणले आणले खाल्लं.
सकाळपासून शाबू, रताळी, पेरू, कलिंगड, सीताफळ, अजून वरनं पापड्या, अजून काय ते आणलं होतं मागा, राजगिऱ्याचं एक पॅकेट आणलं होतं.
कलिंग.
ही चक्कू होय. काय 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 इकडून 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 केळं होईल, केळं बघ सगळं त्यांना यांना होईल.
अरे
केळ केळ धर, केळ धरा.
अलो मम्मी,
पेरू कापला होता, मीठ लावून खाते ते रानातला.
मम्मी
माहिती ते काय काय खाल्लं तर
आम्ही कलिंगड खाल्लं, सीताफळ खाल्लं, पुन्हा लोक
चकू काय चाललंय तुझं?
काय ग खाल्लं, राजगिराचं लाडू खाल्लं.
दादाला वरण अजून गोड शाबू केलता. दादांना गोड शाबू आवडतो, त्यामुळे दादांना गोड शाबू केलता.
हा
काय हा तू खाल्ला का राहिला? छकुला पण आवडतं बघा.
नाही.
तू नाही खाल्ला मग दुसरा शाबू तुम्हाला सरण आणि ती कधी सा हे व्हायचा.
अरे अरे माझ्या पाया बसल्या पिल्या.
पिलो ए पिलो
काय
इकडं बघ की.
इतकं चा टाकतात का मीठ? छोटी गळी झाली.
अयो इतकं असतंय बाय मीठ.
किती टाकलंय मीठ ह्या पोळीवर.
काय हा काय आज
एकादशी, मोठी एकादशी, त्याला आषाढी एकादशी.
कसली? कार्तिकीचे केस मस्त आले ते तो का आज हे लावले, ॲलोवेरा लावले, घरचंच कोरफड छकुनी पण लावले आहे का ना.
माझी नाही तर
मिक्सर मध्ये त्याची ग्रेव्ही करून लावली अजून. लय येडे या
नाही
साली पाय देऊ नको पिलाव. शेरड तिकडं चरायला बांधले या, तिकडं आहे ते एक दिसती या.
घसरून पडते.
सकाळपासून आज त्यांना काय खायला नव्हतं, तिकडं बांधले ते या. होय ते
हम्म
आज दीदीने लय काम केले. काय काय केलं का
काय काय केलं
तू? काय काय काम केलं?
काय?
हम्म
हम्म हम्म.
लय थोडं काम केलं हाय ना.
छको तो काय केलं?
घर पुसलं.
मी ना माझी माझी दोन घर पुसली, तिने एक तिने घर पुसलं, मा मी तर माझे माझे भांडे अं, हे तर ठेवले आणून.
होय.
आणि
चल नाना काय करतात ते बघू.
हा ना ना काय नाही, आल्या आल्या ती लेपाट्याला गोट मारायचा होता, लेपाट द्यायच्या दोन.
आणि
आल्या की हातपाय तोंड धुतलं बी नाही, हाय असंच पिशवी ठेवली, पाण्याची बाटली ठेवली आणि कुशाल लगेच गोट माराय बसल्या ते. मिसनीचा माझ्याकडनं घोटाळा झालता काहीतरी, ती मला काय नीट करायला आलं नाही.
नीट धर.
होय. चहा नाही बाई प्यायचा?
हा
चहा
दिला तर.
आपण तसंही करायचं आहे चहा अजून, चहा करायचा आहे अजून.
हा आलं की मित्रांनो मला कामावून आलोय मी, आले की मला मिसनी बसावले, बघितलं का इथं?
मी नाही बसवलं, स्वतःच बसलाय.
इथं बघ, इथं इथं.
ही काय?
हा माझ्या वाटणीचं तुम्हाला सांगतो, कामावून आलो माझ्या वाटणीचं काम ठेवते, मला थापा हाणती, मिशन चलत नाही काय चलत नाही.
अहो मग चालतच नव्हती की.
हा सणा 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 मिशन चलती मित्रांनो, आणि कुशालच गप्पा हाणते की मला मिशन मिशन चला ना म्हणून.
कुठं दिदी चालत होती का मिशन? हा
हा कशी चलती आता,
मग त्यातलं कळत नाही ना मला कुठं काय बिघडलंय ती.
कुठं काय बिघडलंय ते कळत नाही.
हा
हा बोला येतं चुरू चुरू मात्र. हा त्या चौचंद्रीवाणी
कसली असते चुचुंदरी
तुला माहिती
तिथं संध्याकाळ तिथं आज संध्याकाळी येते मग आल्यावर पकडून ठेवू आपण व्हिडिओ मग चुचुंदरीचा काय पत्र होत आहे माझ्याकडनं व्हाया पाहिजे होतं.
चोचंद्री माहित नाही वय हा तुझ्याकडनं होया नाही, तुला सांगेन काय आहे ते मग. हा
ए सर बाजूला नाना शिवत्या तुम्हाला
मित्रांनो, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि कोणी कोणी एकादश धरली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी तर धरली या.
मी पण धरली.
सगळ्यांनी धरलं
आणि मग काय मी धरली की.
दिदे तो धरली का? छको
पिल्या सहित.
हा सगळ्यांनी धरली घरातल्यांनी.
छको नाही दुसरं खायला केल्यावर कशाला मग मग पोर तर पोराचा उपास घालणारच आहे की. हा
आम्ही दरवेळेस धरते.
मग तसंच असतं वा.
मला कामावून आले की तो कोमल इथं बसावलंय, काय कारण तुझं सांग मला. माझ्या माग हा
माझं काहीच कारण नाही, ते लेपाट द्यायचं या म्हणून बसलाय. हा हा हा
त्याला घे, त्याला काकाला घे पहिलं.
I I
कशी मिशन पळते बघितलं मित्रांनो, आणि थापा हाणते की मिशन पळत नाही आणि चला नाही द्वारा तोडते.
हो का इथं, हो का हो का सुजलंय, हो का हात दुखतोय इथं, हो का.
हा हा काय थापा हाणाव माणसाने, गांडवा गंडवी करावा आणि काय. आलोय मी, काय साध्या केलं नाही, काय साध्या नुसतं शिवाय बसलोय. हा.
कुठनं खालनच गुटमुळे येते आणि वरूनच गुटमुळे येते.
मग ते द्वारा सगळं एका जागा गोळा होत होता, मग काय करणार त्याला? मग
मित्रांनो, आणि कोणाची लेपाट शिवायची असले तर डायरेक्ट पार्सल इकडे पाठवून द्या.
केशव वाघमारेच्या घरी.
हा
काय हा
नंबर पाठवतो आम्ही तुम्हाला, तुम्ही त्या नंबरवर फोन करा लेपट शिवायचे म्हणून.
ते गोळा
सर दे दे सोड
जा जा, कुठं आहे
धर ग कोमल.
आओ मग आता
इकडे इथं दाव, मी लेपाट कसं शिवतोय ते दाव जरा थोडं.
कसं शिवत आहे काय?
हे गोट गोट घालतोय मित्रांनो, गोट.
ए त्याला केळ दे. गोड घालायचं काम चालू आहे.
केळ काय म्हणजे रानात आणले ती.
मला माहितच नव्हतं, दीदी म्हणली विकत आणले ती.
आता केळ राहिलेत का मालकाच्या सांग बरं.
ऐ धिंगाणा
इथं कापलं नाही व्यवस्थित ग.
कोणतं ते साईडला जरा होतं मग म्हणलं.
साईडला होतं माझी कापायला नाही काय.
हो काय एखादच बसली काय अंगात तुमच्या?
हा
एखादच बसली.
फराळी सध्या पुरलं नाही मला.
अगं बाया बाया बाया, एक तर उपास धरायला लावायचा जबरदस्तीने.
ए बाबू गप, ए दी पोरे रडू नको, ते हे लगेच आहे हे होत या.
ते सुर्र परत बंद होत नाही.
पोरे गप क्या का तू?
होय
सॉरी सॉरी.
सुर्र बंद होत नाही हो, सूर परत बंद होत नाही.
हा कसला सूर
ती सुर ताल चालू झाल्यावर
ही कर की अग कोमल, हित हित दाव की जरा.
दाखवलंय की बघ
काय बघा तवा
काय ग,
इकडे ये पुढं माग असतं का पूर्ण ये की जरा. तुझं काय थोबाड हाणाव का आता गेल्यान गेलं काय मागणं माझ्या धावती या मागणं डोकं धावती केस माझी.
मी तुमच्या मागणं नव्हती दावती, दाखवत होती.
हा काय दाखवते माग असतं होय मग पूर्ण धावत्यात का मागणं?
काय म्हणजे
जरा मोबाईल मोबाईल दे तुमचा, नको मला मोबाईल.
लयच याडपटायला का तू? केळ आण तुला खाली आणले केळ.
माझा पिलो खातोय केळ.
आई सारखं
दादाला दे दोन चार केळ, मग दादा देते ना खायला.
सारखं.
काय तुमचं?
होय
आ
दादाने खजूर दिली का आणलेली
कोणाला?
तुला?
नाही, दादानी राजगिऱ्याचं पाकिट आणलं होतं, खजुरीचं पाकिट आणलं, काय नाही दिलं त्यातलं.
मित्रांनो दादानी काल परवा दिवशी जीवरला गेलत. दादानी आंबा आणलं एक किलो, म्हणजे काय असत्यान पाच सहा असत्यान किंवा सात आठ दहा असत्यान. एक किलो आंबा आणलं, परत त्याला काय आणलं ग ही
खजूर
तसलं कुरकुऱ्याचं पुडं आणलं दोन चार, परत
खजूर
चॉकलेटी खायला.
गुढी शेव आणली, चुरमुरं आणलं, फरसाणा आणलं.
हम्म.
तुम्हाला सांगतो एक साध्या लेकरांना दिलं नाही.
काय काय चाललंय तुमचं?
आणि आज सकाळी खजूर आणली, राजगिऱ्याचं लाडू आणलं, शेंगदाण्याचं लाडू आणलं आणि एकटंच खात बसल्यात. आणि कार्तिकी तुम्हाला सांगतो की नुकतीच गेली बाहेर आणि दादा कुरकुरं खात होतं. दादाने कुरकुरं दोतारात लपवून ठेवलं. कुठं ठेवलं तिथे?
धोत्रातलं.
दोतारात लपवून ठेवलं, म्हणजे दोतार टाकलं त्या कुरकुऱ्यावर. कारण की आहे पिल्या थांब जरा,
हं, हं, बघ बघ, हं, सोड आता, आता सोड, आता सोड.
हात जाईना सुईत काढ तिथला हात. मग मला सांगा तुम्ही इकडून दर्ग जरा व्यवस्थित दिसत ना, आता कसं दिसतंय बरं?
हम्म.
तू बी दिसली पाहिजे त्यात मध्ये,
अहो मग तुमचं असं नुसतं तोंड दिसतंय.
तोंड दिसतंय नाही नीट असा जरा. मी कसं धरतोय आता इथं, कशी आता कशी दोघ जण दिसायला लागले सांग बरं, कसं दिसतंय, कसं दिसतंय दोघ जण?
माझा मोबाईल वाजतोय त्याला.
मग सांगा मित्रांनो.
अहो पण हे कुठून धरल्यावर मग तसं दिसतंय.
हा तिकडून इकडून कशाला का पाहते तू सांगते मला काहीतरी. तर असून दे मित्रांनो, चला हे लेपाट शेवतो तुम्हाला सांगतो नियोजन जरा काय देणं घेणं आहे थोडं जरा दो एक दोन एक हजार रुपये, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो लेपाट शिवायचं नियोजन चाललंय जरा सणा सणा. आणि असून दे मित्रांनो, चला दादाचं काय कडेला जाणार आहे आम्ही, दादाच्या खायांवर लेकरं पण आमचे ध्यान देत नाही ते, आपण आम्ही पण ध्यान देत नाही. तर असून द्या मित्रांनो, चला कोणा फोन आलाय काय?
हम्म, दीदी बोलते काय मग.
कोणाला आलाय? कोणाचा आहे?
थांब की.
आईची मैत्रीण.
काय
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालू आहे का?
चला मित्रांनो, बाय.
ती चिक्याची मम्मी.
बाय.
तिचा नंबर.